या विषयावरील व्याख्यानाच्या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. मागील दोन महिन्यापूर्वी मराठवाडा साहित्य परिषदेची नूतन कार्यकारिणी झाली आणि नूतन कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या एकमताने दर महिन्याला एक मासिक कार्यक्रम द्यावा असे ठरले गेले. सलग जशी आमची बैठक झाली तसा पावसाळा सुरूच आहे. पहिला कार्यक्रम आमचा पावसातील कविता असा ठरलेला होता चांदेगाव या ठिकाणी. सगळीच तयारी झाली, अगदी स्वयंपाकासहित तयारी झालेली होती, पण मुसळधार पावसामुळे तो कार्यक्रम थोडासा आमचा रद्द नाही झाला, पुढे ढकलण्यात आलेला आहे. आणि या महिन्यामध्ये आम्ही सतरा सप्टेंबर हा दिवस ठरवलेला होता. सतरा सप्टेंबरला पालकमंत्र्यांचा दौरा असल्याकारणाने आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन असल्याकारणाने तो कार्यक्रम मुक्तिदिनाचा आज आपण वीस सप्टेंबर रोजी घेत आहोत. मराठवाडा साहित्य परिषद आणि Hyderabad mukt Sangram लढा या दोन्हींचं नातं काय आहे या विषयावर या ठिकाणी डॉक्टर होनराव सर सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहेत. संपूर्ण भारताला स्वातंत्र्य मिळालं, सगळीकडे स्वातंत्र्याचे सोहळे साजरे केले जात होते, पण त्याच वेळेस मराठवाड्यातील जनता मात्र निजामाच्या दुष्ट राजवटीखाली चाचपडत होती. यावेळी इथल्या प्रत्येक नागरिकाला असं वाटलं की आपला मुलूख जो आहे तो सुद्धा स्वतंत्र भारतामध्ये दाखल व्हायला हवा. हा लढा जो होता मुक्तीसंग्रामाचा, तो लढाईनं लढला, तो तलवारीच्या पातीनं लढला गेला नसावा, तो लढला गेला तो म्हणजे विचारवंतांच्या वाणीने, लेखणीने आणि विचाराने लढला गेला. या मुक्तीसंग्रामामध्ये साहित्य परिषदेचं योगदान काय राहिलेलं आहे या विषयावर सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी आहेत उदगीरच्या साहित्य परिषदेच्या उदगीरच्या सा-, कार्यकारिणीचे अध्यक्ष, स्थानिक शाखेचे अध्यक्ष, सुप्रसिद्ध साहित्यिक व्याख्याते व स्तंभलेखक श्री धनंजय गुडसुरकर सर. तसेच या ठिकाणी विशेष उपस्थिती अर्थातच प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत मराठवाडा साहित्य परिषदेचे केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके या ठिकाणी लाभलेले आहेत. तसेच प्रमुख व्याख्याते म्हणून आपल्याला लाभलेले आहेत प्राध्यापक डॉक्टर दत्ताहरी होनराव सर, होगीस्वामी महाविद्यालय उदगीर. सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपण मराठवाडा मुक्ती संग्रामाचे अर्धयुग म्हणजे स्वामी रामानंद तीर्थ यांच्या दिव्य प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
Hyderabad Mukti Sangram हा जो लढा आहे तो तलवारीने नाही तर जनतेच्या एकतेने आणि धैर्याने लढलेला लढा आहे. मराठवाड्याच्या मातीने केवळ शेतकऱ्यांना नाही तर स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या योद्ध्यांनाही घडवलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी उपस्थित आहेत श्री धनंजय गुरसुरकर सर. त्यांचे
मागे मागे चला मागे.
स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. मी ज्ञानेश्वर हंडरगुळीकर सर यांना विनंती करते, त्यांनी अंबादास केदार यांना विनंती करते की त्यांनी धनंजय गुरसुरकर सर यांचे स्वागत करावे. विवेक घोडसंगरे सर आलेत का? श्री धनंजय गुरसुरकर सर, स्थानिक शाखेचे अध्यक्ष तथा सुप्रसिद्ध साहित्यिक श्री धनंजय गुरसुरकर सर यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. यानंतर केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष श्री प्रमुख व्याख्याते डॉक्टर दत्ताहरी होनराव सर यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करते. रामदास केदार आणि अनंत राऊत, रामदास केदार सर यांना विनंती करते. मराठवाडा साहित्य परिषदेचे स्थानिक शाखेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर दत्ताहरी होनराव सर आपल्या सर्वांना सुपरिचित आहेत. उदगीर शहरातील नामांकित अशा मोगीस्वामी महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत. तसेच विविध विषयावर चिंतन आणि व्याख्याने देण्यासाठी महाराष्ट्रभर त्यांचे अनेक ठिकाणी व्याख्यानांचं आयोजन केले जात आहे. एखाद्या विषयाचे मुळापर्यंत कसं जावं आणि त्याची पोर त्यांच्या मुळापर्यंत जाऊन तो विषय विषय मांडणी कशी करावी यासाठी अतिशय नामांकित असे व्याख्याते डॉक्टर दत्ताहरी होनराव सर आज या ठिकाणी त्यांचं व्याख्यान संपन्न होणार आहे. यानंतर मराठवाडा साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष रामभाऊ तिरुके यांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करते. ज्ञानेश्वर हंडरगुळीकर सर व डॉक्टर सुरेश शिंदे सर.
मराठवाडा साहित्य परिषद स्थानिक शाखेचे उपाध्यक्ष डॉक्टर सुरेश शिंदे सर, रामचंद्र तिरुके भाऊ आपल्या सर्वांना माहिती आहे, केंद्रीय कार्यकारिणीचे उपाध्यक्ष तथा उदगीरमध्ये पंच्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, चाळीसावं मराठवाडा साहित्य संमेलन या दोन्हीही साहित्य संमेलनामध्ये भाऊंचा अतिशय मौलिक वाटा असा राहिलेला आहे. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व साहित्य परिषदेचे सदस्य, शहरातील सर्व सुप्रसिद्ध नागरिक, साहित्यिक, या ठिकाणी उपस्थित राहिलेले सर्व पत्रकार बांधव, आपल्या सर्वांचे खूप शब्दसुमनाने मी स्वागत करते. यानंतर प्रास्ताविक करण्यासाठी मी प्राध्यापक प्रवीण जाहुरे सर यांना विनंती करते.
गुरुजी, गुरुजी, या नाही, या इकडे सांगतो.
विश्वनाथ मुडपे गुरुजींना मी विनंती करते. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त श्री विश्वनाथ मुडपे गुरुजी यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे.
प्रस्ताविक मांडा जरा, प्रास्ताविक मांडा, तुम्हाला पार्श्वभूमी माहित आहे.
असं असं
हा, या. हा.
प्रास्ताविक करण्यासाठी मुडपे गुरुजींना विनंती करते.
अचानक अगदी.
हा.
आजच्या हैदराबाद मुक्ती दिनानिमित्त साहित्य परिषदेचे योगदान विषय खूप अभिनव पद्धतीनं, आणि मला वाटतं मराठवाडा तर कोणी ह्या विषयावरचं व्याख्यान आयोजित केलं नसेल किंवा कार्यक्रम घेतला नसेल, कारण साहित्य परिषदेचं योगदान हे मराठवाड्यातल्याच अभ्यासू माणसाला माहीत. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष धनंजयजी गुडसुरकर, प्रमुख वक्ते होनराव सर आणि गेल्या वीस वर्षापासून साहित्य क्षेत्रामध्ये उदगीरचं नाव उज्ज्वल करणारे रामचंद्रजी तिरुके साहेब, उपस्थित सर्व स्वातंत्र्यप्रेमी, Marathwada Mukti Sangram यावर बोलत असताना अनेक जण आपापल्या विचारातून ते मत मांडत असतात.
वास्तविक पाहिलं असता या लढ्यामध्ये सर्वांचं योगदान होतं. उदाहरण सांगतो, हिंदू महासभा असेल, आर्य समाज असेल, स्टेट काँग्रेस असेल किंवा तेलंगणामधली कम्युनिस्ट चळवळ असेल, अशा कितीतरी चळवळीमध्ये हजारो माणसांचं योगदान होतं. पण नेमकं काय, ज्याने आपापल्या चष्म्यातून सांगतात की हा स्टेट काँग्रेसचा लढा होता किंवा हा हिंदू विरुद्ध मुस्लिम लढा होता, पण खऱ्या अर्थानं हा हैदराबाद मुक्ती संग्रामच होता. राजेशाही संपवून लोकशाही स्थापन करण्यासाठी, भारतात विलीन होण्यासाठीचाच लढा होता. त्यासाठी मग हा लढा चालू असताना निजामानं दोनच वाक्य संपवतो म्हणजे प्रस्तावना, की ज्या ज्या संघटना ह्या लढ्यामध्ये उतरत असत त्यांची माहिती घेतली आणि ती माहिती घेऊन मग कधी आर्य समाजावर त्यांनी बंदी घातली कार्यक्रम घ्यायला, तर कधी स्टेट काँग्रेसवर बंदी घातली.
रामभाऊ बोलू द्या, त्याच्यानंतर होनराव सुरू करून घ्या.
मग अशा वेळेस काय करावं? त्यावेळेसच्या साहित्यिकाने आपल्या लेखणीलाच तलवार केली. सविस्तर मी सांगणार नाही, होनराव सर सांगतील. आणि त्यांनी साहित्य परिषदेच्या माध्यमातून हैदराबाद मुक्ती संग्रामाचा लढा चालविला. आता जेवढी मी नावं कोणाची घेणार नाही, जेवढी मोठी लढ्यामध्ये माणसं होती ती सगळी बाबासाहेब परांजपे असोत की गोविंदभाई सराफ असोत किंवा रामानंद तीर्थ असोत, या परिषदेशी निगडीत होते. आणि त्यामध्ये लातूरचं योगदान तर खूप दांडगं होतं. सात परिषदा झाल्या, त्यापैकी मला वाटतं दोन परिषदा लातूरलाच झाल्या. बस एवढंच या निमित्तानं बोलतो. आपल्याशी संवाद साधण्याची संधी अचानक मला दिली, मी आपल्या आभारी.